छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमानावरून उदयनराजे सरकारवर चांगले संतापल्याचं पाहायला मिळालं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा होणारा अवमान सरकारला दिसत नाही का? सरकार बोळ्यानं दूध पिते का, असा संतप्त सवाल करत udayanraje bhosale यांनी सरकारलाच घरचा आहेर दिला. यावर उदयनराजेंना सरकारला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. शिवरायांचा अपमान करणाऱ्यांना उदयनराजेंच्या अपेक्षेप्रमाणे कडक शासन करण्यात येणार आहे, असं विधान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं.
तुम्ही त्याच पक्षाचे खासदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, तुम्ही जाऊन त्यांच्याशी बोललात, कम्युनिकेशन केलं, मग मुख्यमंत्री ऐकत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
एक लक्षात घ्या, वारंवार किती वेळा सांगायचं, एकदा सांगायचं, दोनदा सांगायचं, ऐकत नाही. पण त्यांनी ऐकलं पाहिजे. ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना? एका सांगण्यासारख्या बोळ्यान दूध पितं का ते सगळे लोक? आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का?
छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि आम्ही छत्रपती शिवरायांचा मान सन्मान स्वाभिमान राहावा याकरता जे लागेल ते करेल. खरं म्हणजे उदयन महाराजांना निश्चित प्रश्न विचारण्याची अधिकार आहे आणि मला देखील ते भेटले आहेत. त्यांची अपेक्षा एवढीच आहे की अशा प्रकारे जे करतात त्यांना कडक शासन झालं पाहिजे, ते आम्ही निश्चितपणे करू. आणि त्यासोबत छत्रपतींच्या वंशजांना जे पुरावे मागतात त्यांच्यावरही तेवढंच कडक शासन झालं पाहिजे.
महापुरुषांचा मान राखला पाहिजे आणि महापुरुषांच्यावर जो कोणी बोलेल त्याला सोडलं जाणार नाही. त्यासाठी आवश्यकता असेल तर कडक कारवाई आणि कडक कायदे केले जातील.